वरती काहीच बोलणार नाही. अ, मला वाटतं आज मस्साजोगला त्या ठिकाणी अ, बैठक चालू आहे आणि तुम्ही आता वन टू वन किंवा एकही प्रश्न मला विचारू नका. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये परवा दिवशी मी बोलणार आहे, अ, वीस तारखेला. अ, आणि मी ह्याच्यावरती पूर्वीच उत्तर दिलं होतं की संजय राऊत हे इंटरनॅशनल स्पीकर आहे. इंटरनॅशनल स्पीकरवरती बोलण्या इतकी एवढी माझी लायकी नाही. आणि अ, संतोष देशमुखचं प्रकरण असेल, त्याच्यानंतर अ, कृषी विभागातला जो घोटाळा आहे त्याच्या बाबतीमध्ये मी परवा वीस तारखेला त्या ठिकाणी बोलेल. कारण आज मस्साजोगला ग्रामस्थांची बैठक आहे असं काहीतरी माझ्या कानावर आलंय. मस्साजोगकर काय म्हणतायत ते मी बघतो. आणि परवा शिवजयंती आहे, शिवजयंतीच्या दिवशी अ, बाकीच्या गोष्टी नको, शिवजयंतीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी बोलू.